मंडळी, श्रावणी शुक्रवारी केला जाणारा एक अतिशय प्रभावी उपाय ज्याचा अनुभव येतोच येतो, तुमची आर्थिक समस्या सुटलीच म्हणून समजा. पण असा हा प्रभावी उपाय नक्की कोणता आहे? या उपायाला कुठल्याही प्रकारचा खर्च लागत नाही, ही महत्त्वाची सूचना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं उत्पन्न वाढत नसेल, तुमची पगारवाढ होत नसेल, व्यवसाय चालत नसेल किंवा आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा तुम्ही गृहिणी आहात आणि तुम्हाला तुमचं स्वतःचं काम सुरू करायचं आहे, तुमच्याही हातात पैसा राहावा असं तुम्हाला वाटतंय, तर तुम्ही हा उपाय करून बघू शकता. नोकरी मिळत नाहीये, बेरोजगार आहात, तर तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की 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 करा. या उपायाचा अनुभव मंडळी येतोच येतो आणि हे आमचं सांगणं नाहीये, तर हे आपल्या शास्त्रांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर तज्ज्ञ ज्योतिषी असोत किंवा अभ्यासक असोत, त्यांचा असा अनुभव सुद्धा आहे. म्हणून हा उपाय आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. बाकीचं भरपूर झालं, पण आता उपायाबद्दल बोला आणि मुद्द्याचं बोला प्लीज. मुद्द्याचं आम्ही बोलतो, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, कारण तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलं हो. म्हणून आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. चला आता वळूया उपायाकडे. श्रावणी शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते हे सगळ्यांना माहिती आहे. जसं श्रावणी शुक्रवारी मुलांच्या रक्षणासाठी जरा जिवंतिका पूजन केलं जातं, अर्थात जीवतीची पूजा, ती केल्यामुळे मुलांचं रक्षण होतं सगळ्या संकटापासून. ही पूजा कशी करायची त्याचा एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, ती नक्की बघा. आता श्रावणी शुक्रवारी महालक्ष्मीचं जे पूजन केलं जातं, महालक्ष्मीची उपासना केली जाते. श्रावण हा पुण्यसंचयाचा महिना मानला जातो आणि श्रावण महिन्यामध्ये केलेले उपाय प्रभाव दाखवतातच दाखवतात. म्हणून तुमची आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्ही श्रावणी शुक्रवारी एक उपाय करायचा आहे आणि तो उपाय म्हणजेच महालक्ष्मी अष्टकाचं पठण करणं. किती वेळा? महालक्ष्मी अष्टक हे स्तोत्र आहे, हे महालक्ष्मीचं स्तोत्र आहे आणि हे स्तोत्र तुम्हाला श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा म्हणायचं आहे. काही महत्त्वाचे मुद्दे असतात, व्हिडिओ ऐकता ऐकता तुमच्याकडनं ते स्किप होऊन जातात, म्हणून परत सांगते. उपाय असा आहे की श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक जे आहे ते तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. आता अनेक शंका तुमच्या मनात आल्या असतील, ते स्तोत्र कसं म्हणायचं, त्याचे उच्चार आम्हाला जमतील का, त्याचबरोबर स्तोत्र सकाळी म्हणायचं की संध्याकाळी म्हणायचं, श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी म्हणायचं की एकाच शुक्रवारी म्हणायचं, सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते, जरा जरा दम काढा. प्रश्न पहिला, हे स्तोत्र म्हणायला किती वेळ लागतो? अत्यंत छोटं स्तोत्र आहे, त्यामुळे तुम्हाला म्हणायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही पहिल्यांदाच म्हणणार असाल किंवा तुम्हाला ते स्तोत्र माहिती नाहीये आणि तुम्ही नवीन शिकून ते स्तोत्र म्हणताय, तर ते स्तोत्र म्हणायला तुम्हाला एकदा म्हणायला 5 मिनिटं लागतील. मग आता 11 वेळा म्हणायला किती वेळ लागेल ते बघा.
पण तुम्ही एकदा 11 वेळा म्हटलात ना की ते चांगलं तुमच्या तोंडात बसेल. त्यानंतर 3 मिनिटात ते स्तोत्र होऊ शकतं, इतकं ते स्तोत्र छोटं आहे. म्हणजेच तुम्हाला अर्ध्या पाऊण तासामध्ये 11 वेळा म्हणून होणारे आरामात, म्हणजेच या स्तोत्राला फार वेळ लागत नाही. सकाळचा अर्धा पाऊण तास किंवा संध्याकाळचा अर्धा पाऊण तास तुम्ही सहज काढू शकता आणि हे स्तोत्र म्हणू शकता. दुसरा प्रश्न, जर या स्तोत्राचे उच्चार येत नसतील किंवा हे स्तोत्र कसं म्हणायचं ते माहीत नसेल तर काय करायचं? अगदी साधा उपाय आहे. काय करा, आपल्या lokmatbhakti चॅनलवर महालक्ष्मी अष्टक आहे, तो व्हिडिओ ऐका, त्याची लिंक देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. एकदा ऐका, दोनदा ऐका आणि जेव्हा ऐकाल ना तेव्हा महालक्ष्मी अष्टकाची एक प्रत तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. म्हणजे महालक्ष्मी अष्टक तुमच्या डोळ्यासमोर असू द्या, इंटरनेटवर ते तुम्हाला मिळेल किंवा चातुर्मासाच्या पुस्तकात सुद्धा आहे. आणि जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा कानांनी ते शब्द ऐकताना डोळे मात्र त्या शब्दांवरनं बरोबर फिरले पाहिजेत. ऐकून ऐकून तुम्हाला त्या स्तोत्राचे उच्चार चांगले माहिती होतील. मग एकदा दोनदा म्हणायची प्रॅक्टिस करा. म्हणजे आपला संकल्प करून दर शुक्रवारी म्हणायला सुरुवात करण्याआधी एकदा दोनदा प्रॅक्टिस करा. चांगले उच्चार जमायला लागलेत असं तुम्हाला वाटलं की मग तुम्ही शुक्रवारपासनं, श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारपासनं हे सुरू करू शकता. पहिल्या शुक्रवारपासनं सुरू केलं तर अतिउत्तम. शुक्रवारपासनं 11 वेळा हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करा. म्हणजेच हे स्तोत्र म्हणायला शिकणं काही फार अवघड नाहीये आणि खूप संस्कृत आहे, खूप अवघड आहे अशातलाही काही भाग नाहीये. अगदी सोपं स्तोत्र आहे. आता पुढचा प्रश्न की किती शुक्रवार हे महालक्ष्मी अष्टक 11 वेळा म्हणायचं आहे? तसं तर श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही सुरुवात केलीत आणि प्रत्येक शुक्रवारी, मग जर श्रावणात 4 शुक्रवार असतील तर 4ही शुक्रवारी, 5 असतील तर 5ही शुक्रवारी तुम्हाला हे स्तोत्र 11-11 वेळा म्हणायचं आहे. पण तुम्ही ते पुढे सुद्धा कंटिन्यू करू शकता जोपर्यंत तुमची आर्थिक स्थिती सुधारत नाही तोपर्यंत. म्हणजेच श्रावणाचे 4 किंवा 5 शुक्रवार तुम्ही ते म्हटलात आणि मग त्यानंतर थांबवलं तरी चालणार आहे. पण जर तुम्ही खूप जास्त त्रासामध्ये असाल तर मी तर म्हणेल की जोपर्यंत तुमचा आर्थिक त्रास दूर होत नाही तोपर्यंत प्रत्येक शुक्रवारी, श्रावणात एकदा सुरू केलं की प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हे स्तोत्र 11 वेळा म्हणाच, नक्कीच तुमचा त्रास लवकर दूर होईल. आता महत्त्वाचा प्रश्न, हे स्तोत्र म्हणण्यासाठी काही नियम आहेत का बाबा? तर कुठलीही गोष्ट आपण एखाद्या हेतूने करतो तेव्हा काही नियम असतात, तसंच या स्तोत्राचे सुद्धा काही नियम आहेत. नियम म्हणजेच काय, तर एक वेळ ठराविक ठरवून घ्या आणि त्याच वेळेला हे स्तोत्र म्हणा, शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी, पण त्याच वेळेला म्हणा. दुसरा नियम म्हणजे हे स्तोत्र जोपर्यंत तुम्ही म्हणत आहात तोपर्यंत खोटं बोलू नका, कुणालाही फसवू नका, कुणाबद्दलही वाईट भावना मनामध्ये आणू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्तोत्रामध्ये श्रद्धा ठेवा. महालक्ष्मीच्या उपासनेतला हा महत्त्वाचा भाग आहे आणि जेव्हा मन लावून तुम्ही ही उपासना कराल तेव्हा महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतोच येतो. अगदी साधेच नियम आहेत. आता अनेकांच्या मनात प्रश्न आला असेल, असे स्तोत्र म्हणून जर पैशांचा पाऊस पडला असता तर सगळेच श्रीमंत झाले असते, नाही का?
मंडळी, जेव्हा तुम्ही खूप कष्ट करता, प्रयत्न करता, प्रयत्नांची पराकाष्ठा करता, पण तुमच्या आयुष्यामध्ये तरीही बदल होत नाही ना, तेव्हा त्या ईश्वराला शरण जावं. पण इथे ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्ही जर कष्ट करणार नसाल आणि करत नसाल तर देव तुम्हाला प्रसन्न होत नाही. कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो हे वाक्य मनावर बिंबवा. तुम्ही खूप हताश झाला आहात, नोकरी मिळण्यासाठी प्रयत्न करताय किंवा नोकरीत पगारवाढीसाठी प्रयत्न करताय किंवा व्यवसाय चालावा म्हणून रात्रंदिवस मेहनत करताय किंवा गृहिणी असतील ज्या त्यांचं काम चांगलं चालावं म्हणून प्रयत्न करतायत आणि तुम्ही जर खचला असाल मनाने तर हे स्तोत्र तुम्हाला नक्कीच मदत करतात. कारण प्रयत्नांना जेव्हा यश येत नाही तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष या सगळ्या अडचणींमुळे आपल्याला यश मिळत नसतं. आणि जेव्हा आपण या प्रकारे स्तोत्र म्हणतो तेव्हा या सगळ्या अडचणी दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग सरळ होतो, सोपा होतो. बऱ्याचदा अनेक जण कमेंट करतात की आम्ही खूप कष्ट करतोय पण आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाहीये. हे जर होत असेल तर स्तोत्र तुम्हाला नक्कीच मदत करेल हे लक्षात ठेवा. पण देरे हरी खाटल्यावरी असं मात्र घडत नाही हे आम्ही स्पष्ट सांगतो आहोत. आता महालक्ष्मी अष्टकानेच आर्थिक परिस्थितीत बदल होतो किंवा महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतो असं का, असा जर प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर लक्षात घ्या, महालक्ष्मी अष्टक हे देवराज इंद्राने रचलेलं आहे, महालक्ष्मीच्या स्तुतीपर रचलेलं आहे. आणि जेव्हा इंद्र संकटामध्ये होता तेव्हा त्याने हे महालक्ष्मी स्तोत्र रचलं आणि याच स्तोत्राने महालक्ष्मी इंद्रदेवांना प्रसन्न झाली अशी कथा पुराणांमध्ये येते. हे स्तोत्र पद्मपुराणातून घेण्यात आलेलं आहे. हे स्तोत्र जर तुम्ही म्हणणार असाल तर जेव्हा केव्हा म्हणाल तेव्हा हातपाय स्वच्छ धुवा, मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका येऊ देऊ नका, महालक्ष्मीला हळदी कुंकू असेल तर एक फूल वाहा, दिवा महालक्ष्मीजवळ लावा आणि स्तोत्र म्हणायला सुरुवात करा. नक्कीच महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव तुम्हाला सुद्धा येईल. आता जवळजवळ सगळ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही केलाय, पण तरीसुद्धा या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही शंका असेल तर ती शंका तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.